श्री संताजी शैक्षणिक व सामाजिक विकास संस्थेच्या वतीनं तेली समाजाचा वधूवर पालक परिचय मेळावा आयोजन. तेली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील होणार या मेळाव्यात गुणगौरव. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा संलग्न श्री संताजी शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था सातारा आयोजित तेली समाजाचा वधूवर पालक परिचय व विद्यार्थी गुणगौरव सोहळा येत्या एकोणतीस डिसेंबरला साताऱ्यातील साईदत्त मंगल कार्यालयात सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी आयोजित करण्यात आला. या मेळाव्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन मेळाव्याचे अध्यक्ष उद्योजक कोंडीप चिंचकर यांनी साताऱ्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं. यावेळी संस्थेचे आधारस्तंभ पोपटराव गवळी, पदाधिकारी नामदेवराव झगडे, पोपटराव भोज, प्रदीप देशमाने उपस्थित होते. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्व तेली बांधवांना एकत्र आणून समाजातील अडीअडचणी जाणून घेणं तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य मिळवून समाजाचा नावलौकिक वाढवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव, यशस्वी महिला उद्योजकांचा सन्मान, मान्य गजानन रोकडे यांना जीवन गौरव पुरस्कार, समाजातील दानशूर व्यक्तींचा सन्मान, त्याचबरोबर समाजातील वधूवरांचा पालक परिचय करून देणं या उद्देशानं हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी तेली समाज बांधवांनी या मेळाव्याचा लाभ घेऊन या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय.
मी संजय शेडगे पाटण, सातारा जिल्हा अध्यक्ष, प्रांतिक तेली महासभा या विनंती आपणा सर्वांना विनंती करतो की उद्याच्या या वधूवर मेळाव्यास आपले वधू आणि वर त्याचबरोबर पालक या सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावे. त्याचबरोबर आपले जे इच्छित स्थळ आहे ते या इथंच तुम्हाला मिळू शकतं. तरी आपण सर्वांनी या उद्याच्या वधूवर मेळाव्यास सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत उपस्थित राहून आपला वधूवर निश्चित करावा. मी आप आपणा सर्वांना तेली समाजाच्या समाजासाठी विनंती करतो की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.
नमस्ते, मी राम पडगे, अध्यक्ष, श्री संताजी शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था सातारा, महाराष्ट्र. ही संस्था महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेची संलग्न संस्था आहे आणि या संस्थेमार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. उद्या एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी तेली समाजाचा समाज मेळावा सातारामध्ये आयोजित केलेला आहे. हा समाज मेळावा साईदत्त मंगल कार्यालय, वाडेपाटे, सातारा येथे बरोबर दहा वाजता सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमासाठी तेली समाजाचे माजी खासदार, वर्ध्याचे खासदार माननीय रामदासजी तडससाहेब आणि तेली समाजाचं आर्थिक महामंडळ स्थापन करण्यामध्ये ज्यांनी मुख्य भूमिका उभवली ते डॉक्टर भूषण कर्डिले आणि त्याशिवाय सांगलीचे उद्योजक कोंडीबा चिंचकर हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये वधूवर मेळाव्यासोबत आमच्या समाजातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेले किंवा चांगले शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जाणार आहे. आमच्या समाजातील महिला ज्यांनी चांगल्या प्रकारे उद्योग निर्माण केलेले आहेत, चालवलेले आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी केले जाणार आहे. समाजातल्या ज्येष्ठांचा जीवनगौरव पुरस्कार पुरस्कार देऊन आम्ही सन्मान करणार आहोत. आणि याशिवाय असे कार्यक्रम करण्यासाठी जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरून अनेक दानशूर बांधव आम्हाला मदत करत असतात आणि त्यांच्या मदतीवरतीच असे कार्यक्रम होत असतात. या सर्व दानशूर बांधवांचं आम्ही या ठिकाणी स्मृतिचिन्ह देऊन सन्मान आणि सत्कार करणार आहोत. तरी आपण सर्व तेली समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी उद्या बरोबर दहा वाजता या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावे असे मी संघटनेमार्फत आपणाला नम्र विनंती करत आहोत. या कार्यक्रमामध्ये ज्या महिला भगिनी सहभागी होणार आहेत आणि ज्या महिलांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे त्या सत्कारासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे असं संघटनेमार्फत आपणा सर्वांना मी नम्रतेचं आव्हान करत आहे.